यंदाही इको फ्रेंडली म्हणजेच पर्यावरणपूरक मखर सजावटीला लोक अधिक प्राधान्य देत असल्याचं पाहायला मिळतंय. गणपतीच्या डेकोरेशनसाठी मखर घेण्यासाठी दादरमधील वनमाळी हॉल या ठिकाणी ग्राहकांची चांगलीच लगबग दिसून येते. आपल्या घरातील गणेशोत्सव हा सुंदर होण्यासाठी नागरिक या ठिकाणावरून मखर विकत घेताना दिसतात. या ठिकाणी तीन हजारांपासून पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे मखर उपलब्ध आहेत. या संदर्भात मखर विक्रेत्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
नागरिक देखील बघू शकतो, मुंबईकर बघू शकतो, या ठिकाणी आलेले आहेत. प्रचंड गर्दी जी आहे ती सध्या मार्केटमध्ये अ, दिसून येत आहे आणि अर्थातच अ, जे इकडचे अ, ब- ब- व्या- व्यापारी आहेत त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. अ, दा- दादा, मुंबईकर प्रचंड गर्दी करतायत या ठिकाणी, तुम्हाला कसं वाटतंय, क- कशा पद्धतीने विक्री होत आहे?
हा, आता तर पावसामुळे दोन दिवस जरा शांत होतं, पण आता परत लोकांनी प्रतिसाद चांगला दिलाय आणि लोक येत आहेत. आणि गेले तीस वर्ष आपण इकडे हा व्यवसाय करतोय आणि खूप चांगला आहे लोकांचा प्रतिसाद. इको फ्रेंडली मखर आहेत सगळे आपल्याकडे आणि लोकांचं चांगलं आहे, घेऊन जातात चांगली गोष्ट.
अर्थातच चार दिवस मुंबईमध्ये पाऊस होता, रस्त्यांवर वगैरे पाणी होतं, आपल्या दुकानामध्ये या ठिकाणी पाणी आलं होतं?
नाही नाही, इकडे तर पाणी नाही आलं या ठिकाणी नाही आलं.
या ठिकाणी पाणी नव्हतं आलं, त्यामुळे तुम्हाला काही नुकसान वगैरे असं नाही झालं?
नुकसान वगैरे नाही झालं, नाही नाही झालं.
नुकसान नाही झालं. आता जे नागरिक येत आहेत या ठिकाणी, नेमकं अ, त्यांचा नेमका एम कसा आहे या ठिकाणी मकर घेण्याचा? कारण की प्लॅनिंग असतं प्रत्येकाच्या घरामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीचं. नागरिकांची पसंती कुठल्या मकराला जास्त आहे किंवा ट्रेंडिंग यावर्षी सध्या काय आहे?
ट्रेंडिंग यावेळी आपल्याकडे ते बालाजी मंदिर आहे.
बालाजी मंदिर ट्रेंडिंग आहे. हा.
हा, ते सगळे जा- सर्वात जास्त आम्ही विकलंय ते
हा.
आणि लोक जास्त त्याला घेत आहेत.
अच्छा, अर्थातच बालाजी मंदिर लोक जास्त घेत आहेत, याचं नेमकं कारण काय आहे?
हा, कारण काय, त्याच्यामध्ये क- सगळी इनबिल्ड लाइटिंग आहे, दिसायला खूप सुंदर दिसते आणि लोकांना बॉक्स पॅकिंग मिळते. लोकांना इकडे तिकडे जाण्यासाठी खूप चांगलं आहे. ट्रान्सपोर्टमध्ये बोला, न्यायला एकदम पोर्टेबल आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra news, मुंबई.